सांगलीत कृष्णा नदीपात्रात तरंगताना आढळला अभियंत्याचा मृतदेह. सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील कृष्णा नदीपात्रात नवीन पुलाखाली शनिवारी सकाळी दहाच्या सुमारास एका पुरुषाचा मृतदेह आढळून आला. स्पेशल रेस्क्यू फोर्स पथकाला याबाबत माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह बाहेर काढला. मृत व्यक्तीची ओळख अवधूत अशोक वडार, वय सत्तावीस, राहणार इस्लामपूर अशी झाली असून ते जत पंचायत समिती बांधकाम उपविभागात कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत होते. वडार हे जत येथे नोकरी करत होते. त्यांचा मृतदेह नदीपात्रात तरंगताना दिसल्याचे परिसरात खळबळ उडाली. घटनास्थळी सांगली शहर पोलीस ठाण्याचे अंमलदार अमर मुजावर व भालचंद्र चव्हाण यांनी पाहणी करून मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवला. वडार यांच्या नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटल येथे जाऊन मृतदेहाची शहानिशा केली. या रेस्क्यू मोहिमेत स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, सदाशिव पेडेकर, महेश गव्हाणे, अनिल बसरगट्टी, सदाशिव भोसले व सौरभ पुकळे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाण्याचे पथक करीत आहेत.